हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे ब्युटी विथ अनु आणि आज मी तुम्हाला कॉफी फेसवर कशी यूज करायची हे सांगणार आहे. तर त्या अगोदर चला आपण कॉफीचे फायदे बघून घेऊया. मी तुम्हाला कॉफीचे फायदे काय काय आहे हे सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग, वातावरणामुळे आपल्या स्किनला टॅन होत आहे. आज मी तुम्हाला खूप छान ग्लो देणारा सांगणार आहे. हे सर्व स्किनवर काम करणारे आहे कॉफी. हे जे साहित्य दिसत आहे तुम्हाला, हे सर्व आपल्याला स्किनवरती अप्लाय करायचं आहे. यामध्ये आपण यूज करणार आहे कॉफी आणि कॉफीचे विचार केला तर कॉफी सगळ्यांनाच फेवरेट आहे सर्वांचे. आणि ती चेहऱ्यासाठी यूज कशी करायची म्हटलं तर ते मी नेक्स्ट लेवलपर्यंत त्याचा जो ग्लो येतो ना, तर तो बघून तुम्ही चकितच व्हाल. त्यामध्ये एजिंग, डलनेस, क्लॉग, पोर्स जे असतात त्या सगळ्यांवर कॉफीचे बेनिफिट आहे. आज मी जे सांगणार आहे त्या सर्व स्किनसाठी उपयोगी आहे. प्रत्येकजण यूज करू शकतो कॉफी. एज लिमिट नाही आहे यासाठी, एज लिमिट बिलकुल नाही आहे. आणखी एक गोष्ट आहे, रिंकल, फाईन लाईनवर हे काम करेल. डार्क सर्कलवर पण बेस्ट आहे. यामध्ये डार्क सर्कल आणि रिंकल्स हे एक यासाठी एक हॅक आहे, हे तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग आपण टॅनिंगसाठी काय करावे ते सांगते. त्याचे साहित्य काय काय आहे हे आपल्याला घरातच मिळणार आहे. त्यासाठी लागणार आहे aloe vera, rose water, honey, coffee powder, besan powder किंवा मग तुम्ही तांदळाचं किंवा तांदूळ पावडर घेऊ शकता. त्या अगोदर आपल्याला आपण कोणतंही क्रीम अप्लाय करायचं असो किंवा मेकअप करायचा असो, आपण अगोदर क्लिन्झिंग वगैरे यूज करत असतो, आपला फेस वॉश करून घेत असतो. त्याशिवाय आपल्या स्किनवरती रिझल्ट येतच नाही. तर मित्रांनो, तुम्ही सर्वात अगोदर क्लिन्झिंग करायचं, ठीक आहे. त्याशिवाय आपल्याला तो रिझल्ट येणारच नाही. क्लिन्झिंग केले नाही तर तो इफेक्ट म्हणजे जास्त दिसणारच नाही, ठीक आहे. चला तर मी तुम्हाला आता सांगते. त्या अगोदर एक बाऊल घ्यायचा आहे, खाली बाऊल. त्यासाठी एक खाली बाऊल घ्यायचा आहे. बाऊलमध्ये आपण एक चमचा कॉफी टाकणार आहे. एक चमचा कॉफीनंतर आपण त्यामध्ये एक चमचा ॲलोवेरा जेल टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार घेऊ शकता. आणि याला छान प्रकारे मिक्स करायचं आहे आपल्याला, छान प्रकारे मिक्स करायचं आहे.
याने आपल्या स्किनवरती क्लिन्झिंग करायचं आहे. क्लिन्झिंग हा सर्वात बेस्ट आहे स्टार्टिंगचा. क्लिन्झिंग केल्यानेच तुम्हाला थोडाफार तुमचा स्किनवरती रिझल्ट जाणवेल. याला असं छान मिक्स करायचं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही यामध्ये दहीसुद्धा घेऊ शकता. ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी ॲलोवेरा घ्यायचा आहे. आपलं क्लिन्झिंग तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे आता अप्लाय कसं करायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. सर्क्युलर मोशनमध्ये आपल्या फेसवरती पूर्णपणे हे असं अप्लाय करून घ्यायचं आहे छान प्रकारे. 5 ते 7 मिनटं हे आपल्या स्किनवरती मसाज करायचे, आपल्या फेसवरती मसाज करायचे आहे छान प्रकारे. बघू शकता तुम्ही पूर्ण हाताला, आपल्या पूर्ण फेसला आपण लावू शकतो. आपण आपल्या हँडला आणि लेग्सला सुद्धा हे क्लिन्झिंग करू शकतो. छान प्रकारे हे याची मसाज करायची आहे. सर्क्युलर मोशनमध्ये आपल्या स्किनवरती हे असं अप्लाय करत करत 5 ते 7 मिनटं मसाज करायची आहे. बघू शकता मी ज्या प्रकारे करत आहे त्या प्रकारे तुम्ही करायचे आहे स्किनवरती. हे आपलं क्लिन्झिंग आहे. क्लिन्झिंग तर आपल्या फेसवरती छान इफेक्ट येतो. 5 ते 7 मिनटं झाल्याच्या नंतर आपण याला वॉश करून घेऊया. बघू शकता तुम्ही आपण क्लिन्झिंग केल्यानंतर आपल्या फेसला किंवा हँडला कशी शायनिंग येते ते. आणि त्यानंतर आपण सेकंड स्टेप जी आहे ती स्टीम घ्यायची आहे आपल्या फेसला. फेसला स्टीम गेल्यानंतर आपले डार्क स्पॉट वगैरे ते निघून जातात. तर आपण आता थर्ड नंबर घेणार आहोत. चला, त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बाउल. स्टीम घेतल्याच्या नंतर आपण 5 ते 7 मिनटं स्टीम घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण करणार आहे स्क्रब. स्क्रबसाठी लागणार आहे बेसन पीठ, कॉफी आणि रोज वॉटर. तर आपण घेऊया 1 चमचा बेसन पीठ. बेसन पीठ तर हे सर्वांच्या घरामध्ये असतेच आणि ते इझी अवेलेबल होण्यासारखं आहे. त्यामध्ये 1 चमचा कॉफी पावडर घ्यायचा आहे. बघू शकता 1 चमचा कॉफी पावडर. त्यामध्ये आपल्याला रोज वॉटर मिक्स करायचं आहे. रोज वॉटर हे आपल्याला आपल्या याच्यानुसार घ्यायचं आहे, जेवढं आपल्याला लागेल तेवढं पॅकसाठी.
आणि ते छान प्रकारे मिक्स करायचं आहे. रोज वॉटरचे फायदे तुम्हाला माहितीच आहे. रोज वॉटर हे टोनिंगचं काम करते. जसे आपल्याला लागेल आपण तसे रोज वॉटर मिक्स करू शकतो त्यामध्ये. आणि छान प्रकारे मिक्स करायचं आहे. बघू शकता तुम्ही, याप्रमाणे मिक्स करायचं आहे पूर्णपणे. हे स्क्रब तुम्ही वीकमधून 2 वेळेस करू शकता आपल्या फेसला. बघू शकता तुम्ही कसे छान प्रकारे मिक्स होत आहे. अशाप्रमाणे मिक्स करून आपण ते आपल्या फेसला अप्लाय करायचं आहे. हे बघू शकता आपले स्क्रब तयार झालेले आहे. आता आपल्याला हे आपल्या फेसला अप्लाय करायचं आहे. तुम्ही हँडला, लेगला सुद्धा अप्लाय करू शकता. या हँडला अप्लाय करायचं आहे. सर्क्युलर मोशनमध्ये आपण हे अप्लाय करायचं आहे. छान प्रकारे स्क्रब 2 ते 3 मिनटं आपल्या फेसला करायचा आहे. स्क्रब केल्याने आपल्या नोजवरचे ब्लॅक हेड्स वगैरे जे आहेत ते रिमूव्ह होतात. असं छान प्रकारे याला स्क्रब करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं स्क्रब करून घेतल्याच्या नंतर तुम्ही याला वॉश करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपण क्लिन्झिंग स्क्रब केल्यानंतर याचा कसा ग्लो आलेला आहे. याप्रमाणे तुम्ही असा आपल्या फेसला अप्लाय करायचा आहे. त्यानंतर आपण 4th number घेणार आहे पॅक. आता आपण पॅक कसा बनवायचा हे बघूया. पॅकसाठी लागणार आहे आपल्याला कॉफी पावडर, बेसन पावडर आणि दूध. आता आपण एक खाली बाउल घेऊया. खाली बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घ्यायचा आहे, 1 चमचा बेसन पीठ घ्यायचा आहे आणि 1 चमचा कॉफी पावडर घ्यायचा आहे, 1 चमचा कॉफी पावडर आणि त्यामध्ये आपण दूध मिक्स करूया. आता जेवढे आपल्या पॅकसाठी लागणार आहे त्याप्रमाणे आपण दूध घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही कच्चे दूध पण घेऊ शकता. दुधाचा ग्लो तो खूप छान येतो. आपण साधारण आपण दूध घेऊन आपण आपल्या फेसलाही लावू शकतो. दुधाचे फायदे तुम्हाला माहितीच आहे. याप्रमाणे याला मिक्स करायचं आहे छान प्रकारे.
तुम्हाला मी एक हॅक सांगणार होते, तर तो हॅक असा आहे, तुम्ही कॉफी पावडर आणि ऑलिव्ह ऑइल मिक्स करून आपल्या डार्क सर्कलला लावू शकतो. त्यामुळे आपले डार्क सर्कल कमी होतात. सर्क्युलर मोशनमध्ये तुम्ही डार्क सर्कलवरती ते अप्लाय करू शकता. 7 दिवसामध्ये तुमचे डार्क सर्कल कमी होतील. नक्की ट्राय करा तो हॅक. बघा, आता आपले पॅक तयार झालेला आहे. हा आपण आपल्या फेसला 10 ते 20 मिनटं आपण याला अप्लाय करायचा आहे आणि अप्लाय करून मसाज करून हा रिमूव्ह करायचा आहे. अप्लाय कसा करायचा हे तुम्हाला मी सांगते. बघू शकता, तुम्ही ब्रशने अप्लाय करू शकता किंवा आपल्या हातानेही अप्लाय करू शकता. याला असं छान प्रकारे असं अप्लाय करून घ्यायचा आहे आणि याला 10 ते 15 मिनटं असेच ठेवायचं आहे. तुम्ही 15 मिनटं 20 मिनटं ठेवू शकता. हा कॉफीचा यूज आहे मित्रांनो. तुम्ही ही कॉफी फेशियल म्हणून सुद्धा यूज करू शकता. याप्रमाणे अप्लाय करायचा आहे. अप्लाय करून हे असंच ठेवायचं आहे आणि नंतर मसाज करून याला वॉश करायचा आहे. याचा रिझल्ट खूप म्हणजे खूप छान येणार आहे. तुमची स्किन खूप छान ग्लो करणार आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि माझे व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करण्यासाठी विसरू नका. चला तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूया. Bye bye.